जय महाराष्ट्र मित्रांनो, आज या ठिकाणी इंदापूर पोलीस स्टेशनला आम्ही सगळेच अ, शिवप्रेमी या ठिकाणी आलेलो आहोत. कारण असं आहे की चोवीस जून रोजी सर्वांचं लाडकं नेतृत्व, युवा नेतृत्व, यंग जनरेशन, शिवधर्म फाउंडेशनचे अ, संस्थापक अध्यक्ष श्री दीपक अण्णा काटे हे आमचे मानसपुत्र आहेत. पोलीस खात्यात होतो तेव्हापासूनचं यांच्यावरचं प्रेम आमचं आहे आणि हे व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, चोवीस तारखेला या ठिकाणी जी इंडस्ट्री आहे, एम I D C आहे इंदापूरमध्ये, अशोक जिंदाल नावाची या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी फॅक्टरी आहे, इथं आहे, टेंभुर्णी आहे आणि सातारमध्ये वगैरे ही मोठी फॅमिली आहे. यांच्या क- ह्याच्यामध्ये या अशोक जिंदालकडून यापूर्वी अ, अ, म- छत्रपती उदयन महाराज भोसले यांच्याबद्दलचं अवमानकारक असं वक्तव्य त्यांनी केलं होतं की छत हे उदयन महाराज म्हणजे ते कुठले हे गुंड आहेत, अशा प्रकारचं हे वक्तव्य यापूर्वी झालं होतं. परंतु त्याला जरी उशीर झाला असला तरी आज परत ते व्हायरल केलं गेलं. व्हायरल क्लिप आमच्या मुलांपर्यंत आल्यानंतर या ठिकाणी दीपक अण्णा काटे आणि बाकीच्या युवकांनी या ठिकाणी ते त्यांच्या भावनिक बा धार्मिक भावना दुखावल्या आणि छत्रपतीचा अवमान हा आम्ही कधी महाराष्ट्रामध्ये सहन करू शकत नाही. दोन्ही गाद्या, कोल्हापूर असो, सातारा असो किंवा इतर कुठली असो, शिवछत्रपतींचा, राजमाता जिजाऊचा, रा धर्मवीर संभाजी राजेंचा अपमान आम्ही सहन करू शकत नाही. आणि या तळमळीनं या युवकांनी त्या दिवशी जिंदाल यांना त्याचा प्रश्न विचारायला गेला असताना त्यांनी अरेरावीची भाषा करून यांच्याबरोबर हुज्जत घातली आणि त्यातून काय प्रकार घडला आपल्याला माहिती आहे, ते काळं फासणं वगैरे झालं. परंतु त्यानंतर ते जिंदालला घेऊन या ठिकाणी त्या- त्याच्या मर्जीनं पोलीस स्टेशनपर्यंत आले. इथं पोलीसला भेटल्यानंतर त्यांनी काय असेल ती तक्रार अण्णा दीपक अण्णा काटेंनी दिली. त्यानंतर या जिंदाल यांनी मला द- असं होतं, छातीत दुखतं, इथं दुखतंय म्हणून इथून निघून गेला. त्यावेळेला कुठलंही म्हणजे लाईव्हमध्ये कुठला दरोडा पडतो का, दरोडा टाकायचा म्हणजे लाईव्ह करून दरोडा टाकतो का माणूस, असं नव्हतं. परंतु ही व्यक्तिमत्व यांनी कुठल्या तरी राजकीय याचा काहीतरी दबाव आणून, इंडस्ट्रीयल लोकांचा दबाव आणून, संघटनांचा दबाव आणून या ठिकाणी पोलिसांनी अतिशय चांगलं काम केलं, चोख बजावलं काम माझ्या दृष्टिकोनात, कारण मी माजी पोलीस अधिकारी आहे. पोलिसांनी चोख भू- भूमिका बजावली, तक्रार घेणं त्यांचं काम आहे, त्यामुळे या ठिकाणी पोलिसांचं काम अतिशय बरोबर झालेलं आहे. परंतु या ठिकाणी पहिल्यांदा जो गुन्हा दाखल झाला, एका गुन्ह्याबद्दल एकच घटना असेल तर एकच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, दोन दोन गुन्हे दाखल होऊ शकत नाही. पहिल्या गुन्ह्याला कलम वाढू शकतात, परंतु या अशोक जिंदाल यांनी वरिष्ठावर कुठं असेल तिथं दबाव आणल्यामुळे या ठिकाणी पोलिसांनी परत तो तक्रार द्यायला आला. तक्रार घेणं पोलिसांचं सी आर पी सी एकशे चोपन्न प्रमाणे काम आहे, त्याप्रमाणे त्यांनी फिर्याद घेतली आणि त्यावेळेला अक्षरशः खोटी फिर्याद त्यांनी दिली. माझी हिऱ्याची अंगठी गेली, माझं काय लॉकेट गेलं, माझ्या हातातलं रॅडो घड्याळ गेलं, माझं तीन लाख रुपये गेले. मग तू इथं पोलीस स्टेशनला होता तेव्हा का फिर्याद दिली नाही? त्यावेळेला होता ना तू साहेबांजवळ, तुझा मुलगा ह्या ठिकाणी होता ना ज्यांनी फिर्याद दिली तो, मग त्यावेळेला का दिली नाही? ही चोवीस तासानंतर आफ्टर थॉट ही फिर्याद दिलेली आहे. आणि आता आमचं या ठिकाणी पोलीस खात्याला, आमच्या देशमुख साहेबाला, एस पी साहेबाला विनंती आहे, एक माजी पोलीस अधिकारी, एल सी बीचा माजी पी आय या नात्याने मी भाऊसाहेब आंधळकर या ठिकाणी मागणी करतो, पूर्वाश्रमीचं कोणी कसंही असलं तरी आज ती व्यक्ती काय आहे, त्यांनी ज्या व्यक्तींनी साबळे वागिरे बिडेवरला छत्रपती शिव संभाजीराजेंचं नाव होणारा अवमान, त्या ठिकाणचा फोटो, त्यांचं नाव ज्यांनी आंदोलन करून काढायला लावलं, असा दीपक अण्णा काटे आमचा या ठिकाणी महाराष्ट्राचं उद्याचं, आमच्या युवकांचं भविष्य आणि गोरगरीब जनतेसाठी, आया महिली माया माऊलीला यांच्यासाठी झटणारं व्यक्तिमत्व, याच्यावरती कुठंतरी म्हणजे इंडस्ट्रीमध्ये आम्ही सुद्धा एल सी पी आय होतो त्याही वेळेला रांजणगाव, तळेगाव, अमुक चाकण, एम I D सीमध्ये इंडस्ट्रीयल लोक आमच्या स्थानिक लोकांनी जमिनी विकल्या, काडी मात्र कवडी मात्र किमतीनं जमिनी घेतल्या आणि जमिनी घेऊन आमचे लोक वॉचमन झाली, तिथंच कामाला राहायला लागली, अशी परिस्थिती झाली. मग त्यांना कॉन्ट्रॅक्ट मागायला गेलं, लेबर कॉन्ट्रॅक्ट मागितलं, स्क्रॅप मागितलं की लगेच तुम्ही गुंडगिरी दादागिरी केली आणि भूमिपुत्रावरती या ठिकाणी अपमान हे दाढ धपडशा दाखवली जाते. ऐंशी टक्के भूमिपुत्राला काम दिलं पाहिजे हा शासनाचा निर्णय आहे. त्याप्रमाणे इंडस्ट्रीयलनी यापुढं आम्ही शिवबसव भीमशक्ती माथाडी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी उतरणार आहोतच. पण पोलीस खात्याला आमची नम्र विनंती आहे, या गुन्ह्यामध्ये जे घडलेला प्रकार आहे तो अतिशय त्यांनी दिलेली फिर्याद निंदनीय आहे, फिर्याद खोटी आहे, तिचा तपास करावा. त्याची जी कलम तीनशे पंच्याण्णव अमुक तमुक दरोड्याची लावलेली आहेत ते शिवभक्तांवरती काढून टाकावीत, कारण छत्रपतीचा अवमान झाला म्हणून हा प्रकार घडलेला आहे. त्या दृष्टिकोनातनं इथं कुठंतरी काही आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही आत्ताच माननीय श्री गोडसे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही तपासामध्ये तीनशे पंच्याण्णव दरोड्याची खोटी कलमं आम्हाला लावू नका. जे केलंय ती कलमं लावायला आमची काही म्हणणं नाही, पण तीनशे पंच्याण्णव सारखं दरोड्याचं कलम आमच्यावरचं काढून टाका आणि या ठिकाणी आम्हाला काय न्याय देवते समोर आमची योग्य बाजू, योग्य रिपोर्ट आमचे जाऊ द्या आणि जे आमचे दीपक अण्णा काटे आणि त्यांचे मित्र कंपनी आतमध्ये आहे त्यांना बाहेर काढण्यासाठी आम्हाला कायद्यानं तुमचं काय आहे ते करा अशी विनंती करायला या ठिकाणी आलोय. नाहीतर या सोमवार जाऊन पुढच्या सोमवारी बारा तारखेला माऊली चौकामध्ये आम्ही रस्ता रोको करणार आणि त्याच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे शिवधर्म फाउंडेशन आहे, जे हिंदुत्ववादी संघटना आहे, ज्यांना छत्रपतीचा अवमान झाल्यासारखं वाटतंय आणि ह्या अशोक जिंदाल सारख्या परप्रांतीय परप्रांतीयावरती आमचा राग नाही.
फॅक्टऱ्या चालल्याच पाहिजे, फॅक्टऱ्या चालल्या तरच सगळं चालेल. परंतु याचा अर्थही असा नाही की आमच्या गोरगरीब लोकांवरती खोटे नाटे गुन्हे यांनी दाखल करायचे आणि आम्ही बघत बसायचं, असं हे होणार नाही. भूमिपुत्र अभियान या नावाखाली ऐंशी टक्के तुम्हाला आम्हाला कामच दिलं पाहिजे. आमच्या स्थानिक भूमिपुत्राला या युवकांना काम दिलं पाहिजे. काही गुन्हेगारी वृत्तीकडे आम्ही चाललोय काय? आम्ही अजिबात जात नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि येत्या बारा तारखेच्या आतमध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय आमचे गोडसे साहेब, तपासी अधिकारी जे असतील त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा. त्याचे काय सी सी टी व्ही कॅमेरे फिमेरे सगळं तपासावं. त्याच्या अंगठी बिंगटी आपल्या इथं सुद्धा पोलीस स्टेशनला आल्यावर त्याच्या हातात निघल सगळं काय असेल तर असेल तर, नाहीतर ही अंगठी काढल्यानंतर या ठिकाणी हा वन दिसतो असं तरी व्हायला पाहिजे. कारण मी सांगायची आवश्यकता नाही, पण माझी पी आय या नात्यानं मला सांगावं लागतंय की विनंती आहे पोलीस खात्याला, योग्य रीतीनं तपास करा. तीनशे पंच्याण्णव सारखी दरोड्याची खोटी कलमं त्यांनी जी दिलेली आहे फिर्याद, त्याचं काहीही गेलेलं नाही, ते काढून टाका आणि योग्य ती कारवाई बाकीची करा, एवढीच विनंती करतो. कायदा सुव्यवस्था राखणं आमचं माजी पोलीस अधिकारी म्हणून काम आहे, ते राखणारच आम्ही. पण जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर बारा तारखेला आम्ही रस्ता रोको माऊली चौकामध्ये करणार.